नागरिकांवर वाढीव घरपट्टीचा बोजा, महापालिकेच्या निर्णयाविरोधात संताप. अहिल्यानगर महानगरपालिकेने सावेडी परिसरात रहिवाशांवर वाढीव घरपट्टी लादून अन्याय केला असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. आधीच ड्रेनेज, गटार व्यवस्था, सांडपाणी निचरा यांसारख्या मूलभूत सुविधा अपुऱ्या असताना घरपट्टीत मोठी वाढ करण्यात आल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. प्रभाग क्रमांक तीन अ मधून इतर मागासवर्गीय प्रवर्गातून निवडणूक लढवत असलेले जयंत येलुलकर यांनी याबाबत प्रतिक्रिया देताना सांगितले, सुविधा न देता कर वाढवणे हा सरळसरळ अन्याय आहे. सावेडीतील नागरिकांना सुविधा हव्यात, केवळ कराच्या पावत्या नकोत. नागरिकांच्या मते महापालिकेने आधी ड्रेनेज, रस्ता, पाणीपुरवठा यांसारख्या समस्या सोडवाव्या, त्यानंतरच करवाढीचा निर्णय घ्यावा,
इथली या ठिकाणी या शहरामध्ये अनेक जे बंगले झाले आणि इथे काही लोकांनी व्यवस्थित प्लॅन केला, परवानग्या घेतल्या, त्याच्यामध्ये थोडाफार इकडे तिकडे स्पेस वाढला किंवा या महापालिकेने अचानकपणे वाढीव घरपट्टीच्या नोटीस दिल्या, हा कोणता न्याय आहे? न्याय म्हणजे असे सरसकट नो नोटिसा दिल्या. लोक इथे सुशिक्षित आहेत, दरवर्षी दर महिन्याला बरोबर एक तारखेला टॅक्स भरणारे मंडळी आहेत, सुशिक्षित आहेत, सुसंस्कृत आहेत, कोणत्या प्रकारचा आवाज म्हणजे अन्यायाच्या विरोधात तुमच्याशी भांडणारी नाहीत, म्हणून तुम्ही त्यांना असे वाढीव घरपट्टी देता. हे सगळंच अन्यायकारी. या सगळ्याच्या विरोधात मी मला आमच्या सगळ्या लोकांना, आमच्या नागरिकांना न्याय मिळण्यासाठी याच्यामध्ये मी आवाज उठवेल या याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट, ते कर्तव्य भावना माझी, नागरिकांना सुविधा मिळायला पाहिजे ही आपली कर् हे आपलं कर्तव्य आहे. त्यांना कोणत्या प्रकारचे त्रास नव्हता, अडचणी नव्हता, त्यांच्यावर अन्याय नव्हता, त्यांना व्यवस्थित पालिकेमध्ये न्याय मिळाला पाहिजे, हे पण माझं कर्तव्य, हे मी नक्की करेल. आणि म्हणूनच मी या ठिकाणी या शहरामध्ये वॉर्ड क्रमांक तीनमध्ये प्रभाग क्रमांक तीन अ मध्ये उभा आहे. आणि शहरावर प्रेम करणारी मंडळी जर असतील आणि ती जर महापालिकेमध्ये गेली तरच महापालिका खऱ्या अर्थानं विकासाच्या दृष्टीने धावू लागेल. या शहरातील सुसंस्कृत नागरिक जर महापालिकेच्या पायऱ्या चढायला लागतील लागेल तेव्हा समजायचं महापालिका अतिशय चांगल्या तिने विकासाची गती घेतली असं म्हणावं लागेल. म्हणून मी नक्की विनंती करेल की या शहरातील सुजाण नागरिकांना की आपण मतदानाला या आणि शहरामधील वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना मतदान करा. याचं कारण असं की शहर फक्त श दिवे, गटार आणि रस्ते झाले म्हणजे आरोग्यदायी होत नाही, परंतु हे सगळं करून या शहरातील संस्कृती जर जपली गेली तरच शहर हे आरोग्यदायी होत असतं. आणि मी त्यासाठी प्रयत्न करतो, एक कार्यकर्त्या नात्याने मी या शहरावर प्रेम करतो. म्हणूनच मी सगळ्यांना विनंती करतो की मी आपण दिलेलं मत किंवा आपण टाकलेल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. धन्यवाद.
अन्यथा येत्या निवडणुकीत याचे उत्तर मतपेटीतून दिले जाईल, असा इशाराही नागरिकांनी यावेळी दिला.